लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगरच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रादेशिक परिवहन कार्यालयात 20,000 रुपयांची लाच मागणाऱ्या एका अधिकाऱ्यासह एका खासगी एजंटला ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे तक्रार दाखल केलेल्या व्यक्तीच्या ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून त्यांचे मालकीचे आयशर कंपनीचे 6 चाकी वाहन आहे. या वाहनाने ते तुरीची डाळ आणि इतर कडधान्यांची जालना ते मुंबई अशी वाहतूक करत असतात. तर तक्रारदारांचे वाहन छत्रपती संभाजीनगरच्या हद्दीतून सुरळीत चालू द्यायचे असेल आणि तक्रारदारांच्या वाहनांवर ओव्हरलोडची कारवाई होऊ द्यायची नसेल तर संदीप रामदास ढोले या खाजगी एजंटची लोकसेवक राजू मुरलीधर नागरे, मोटर वाहक निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्यासोबत काम करत असल्याचे बतावून तक्रारदाराकडे 20,000 रुपयांची मागणी केली होती. तर 20,000 रुपयांची रक्कम तडजोडी अंती 18,000 रुपये एवढी ठरवण्यात आली आणि 24 जून रोजी अँटी करप्शनकडून सापळा लावून कारवाई करत संदीप रामदास ढोले यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली आहे हे उघड झालं आणि लोकसेवक राजू मुरलीधर नागरे, मोटार वाहन निरीक्षक यांची लाचेची रक्कम स्वीकारण्यास संदीप रामदास ढोले यांना प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झालंय. या दोन्ही आरोपींविरुद्ध वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.